नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध घडामोडींचा, बातम्यांचा. मंडळी, मॅक कट्ट्यावर आजचा विषय आहे देशाचे गृहमंत्री, सहकार मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या शिर्डी येथे अधिवेशनात केलेल्या भाषणाचा. स्वाभाविकच भाषण झाल्यापासून त्याच्यावर प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची टिप्पणी तयार केलेली आहे आणि परत एकदा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र ही चर्चेत आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आपल्या थेट भूमिकेकरता ओळखले जातात. अतिशय कडक शब्दात आपल्याला जे म्हणायचं ते स्पष्टपणे मांडतात. बिटवीन the lines असं काही नसतं, जे बोलायचं आहे ते आणि जो संदेश थेट पोचवायचा आहे तो ते देत असतात. गुजरात मूळचे गुजरातचे असलेले आणि आपल्या राजकीय कारकिर्दीला विद्यार्थी परिषदेपासून सुरुवात करणारे, अतिशय तरुण वयात भाजपाच्या कामात आलेले आणि आज देशाचे गृहमंत्री असलेले, ज्यांच्या कारकिर्दीत 370 कलम हटवलं गेलं असे गृहमंत्री अमित शहा हे नेहमीच चर्चेचा विषय ठरलेले आहेत. अमित शहा यांची पहिल्यांदा संघटनात्मक कौशल्य किंवा निवडणूक जिंकण्याचं कसब हे 2014च्या उत्तर प्रदेशमधल्या भाजपाच्या लोकसभा विजयाने सिद्ध झालेलं आहे. तिथूनच संदर्भ बदलले. त्याचवेळी पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आले आणि मोदी शहा ही जोडी एका अर्थाने परिचित झाली, एक ब्रँड दोघांचा असा एस्टॅब्लिश झाला. भारतीय जनता पार्टीत अटलजी आणि अडवाणी होते आणि आता पुढचा टप्पा हा मोदी शहा युगाचा असं प्रवास भाजपाचा आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. 2014ची महाराष्ट्र भाजपने जिंकलेली निवडणूक हे परत एकदा अमित शहा यांच्या राजकीय कौशल्याचा परिचय होता आणि त्यामुळे अमित शहा हे सतत चर्चेत असणारे आहेत. त्या अमित शहा यांनी शिर्डी येथे अतिशय प्रभावी भाषण केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना उद्देशून आणि एका अर्थाने भाजपाचे हितचिंतक, समर्थक जे आहेत त्यांना एक संदेश त्यातून दिलेला आहे आणि त्याचवेळी विरोधकांनाही ठणकावून सांगितलेलं आहे. अमित शहांचं वैशिष्ट्य असं आहे, पक्षाला सतत 24 तास नेहमीच इलेक्शन मोडमध्ये ठेवतात आणि म्हणून भारतीय जनता पार्टी हे राजकीय पक्ष आहे. त्या राजकीय पक्षाची काही वैशिष्ट्ये आहेत आणि राजकीय पक्षांनी निवडणूक जिंकलं कीच राजकीय पक्षाचं महत्त्व सिद्ध होतं किंवा त्याचा सामर्थ्याचा परिचय सर्वसामान्यांना होतो, हे अमित शहा यांनी ओळखलेलं असल्यामुळेच प्रत्येक निवडणूक जिंकली पाहिजे आणि ती निवडणूक जिंकण्याकरता संघटनेने सतत सजग राहिलं पाहिजे.
त्यामुळेच अमित शहा यांनी जी काही सूत्र आणली त्यात बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पन्ना प्रमुख या आधारे संघटनेची बांधणी आणि त्या आधारे आपला जनाधार वाढवणं, मताधिक्य वाढवत नेणं हे अमित शहा यांच्या एकूण कामाचं सूत्र राहिलेलं आहे. त्यामुळे अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना असं अभिनंदन तर केलंच, त्यांना धन्यवादही दिले, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुढची जी निवडणूक आता येणार आहे ती महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, तेव्हा ती जिंकली पाहिजे आणि त्यामुळे पंचायत ते पार्लमेंट असा भाजपाचा सतत विजय पताका फडकत राहिली पाहिजे असं आवाहन अमित शहा यांनी केलेलं आहे. असं कार्यकर्त्यांना स्वस्थ न बसून देणं आवश्यक असतं, कारण तुमचं जे काही निवडणुकीची यंत्रणा आहे, तुमची जी काही कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता ही व्यवस्था आहे ती सतत जर कार्यरत राहिली तर निवडणूक जिंकणं तुलनेत सोपं जातं. आणि याकरता भारतीय जनता पार्टी आपल्या पक्षाच्या स्तरावर, संघटनेच्या स्तरावर काही ना काही कार्यक्रम सतत देत असते. मग संघटन पर्व नावाचा विषय आणला, त्यातनं सदस्यता अभियान जोडलेलं आहे. हे सगळं करण्याने काय होतं तर कार्यकर्ता कार्यप्रवण राहतो आणि असा कार्यप्रवण कार्यकर्ता हा पक्षाच्या एकूण विजयातला महत्त्वाचा टप्पा असतो किंवा महत्त्वाचा शिलेदार असतो. हे अमित शहा यांनी लक्षात घेतलं असल्यामुळे सतत संघटना धावती ठेवणं याला अमित शहा यांचं प्राथमिकता असते. त्याच अमित शहा यांनी संघटनात्मक स्थितीवर भाष्य केलं, भारतीय जनता पार्टीच्या यशावर भाष्य केलं, महायुतीच्या यशावर भाष्य केलं आणि असं भाष्य करत असतानाच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या दोघांवरही त्यांनी कडाडून टीका केलेली आहे. या दोघांना त्यांनी दगाबाजीचं राजकारण असं संबोधलेलं आहे. आणि दगाबाजीच्या राजकारणाचा संदर्भ म्हणजे वसंतदादा पाटील ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी शरद पवार यांनी केलेले जे राजकारण होतं तिथून जी शरद पवारांची प्रतिमा तयार झालेली आहे ती प्रतिमा दगाबाज आहे अशा प्रकारे अधोरेखित अमित शहा यांनी केलं. आणि 2019 साली उद्धव ठाकरे यांनी तेच केलं आणि भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला याची परत एकदा आठवण करून दिलेली आहे. त्यामुळे दगाबाजीच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात लढायचं आहे हे बिंबवलेलं आहे. आता अमित शहा यांनी या दोन पक्षांना ठरवून टार्गेट करणं, जाणीवपूर्वक नाव घेणं याचे राजकीय संदर्भ आपण लक्षात घेतले पाहिजे. 2024च्या निवडणुकात भारतीय जनता पार्टीचं खासदारांची, लोकसभेतल्या खासदारांची संख्या कमी झाली. NDA म्हणून आज भारतीय जनता पार्टी केंद्र सरकार चालवते. त्यात चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री या दोन्ही पक्षांनी भाजपला सहकार्य केलंय, पाठिंबा दिलेला आहे. आजही आणि सतत नेहमी असं वाटतं की नितीश कुमार कधीही निर्णय बदलू शकतील आणि बाहेर पडू शकतील, कारण नितीश कुमार यांचे सगळे संदर्भ बिहारच्या राजकारणाशी आहेत. बिहारमधली सत्ता आपल्या हातात कशामुळे राहील हाच विचार त्यांच्या मनात सतत चालू असतो, जे स्वाभाविक आहे, कारण आता नितीश कुमार हे काही राष्ट्रीय स्तरावर येणार नाहीत. इंडी आघाडीने ज्यावेळी इंडी आघाडीचा प्रयोग सुरू केला कदाचित त्यावेळी नितीश कुमार यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर केला असतं तर ते संदर्भ बदलले असते. आज सगळ्याच प्रादेशिक पक्षांच्या प्रमुख नेत्यांना हे लक्षात आलेलं आहे की काँग्रेस पंतप्रधान पद आपल्याला कधीच देणार नाही आणि म्हणूनच दिल्ली विधानसभेच्या पार्श्वभूमीवर इंडी आघाडीमधले ज्या उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात, फूट पडण्याची जी शक्यता जवळजवळ निर्माण झाली आहे त्याचे संदर्भ त्या तिथे आहेत. पण तरीसुद्धा नितीश कुमार सोडतील की काय असा एक सतत दडपण भारतीय जनता पार्टीवर आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता होणाऱ्या निवडणुका, महाराष्ट्रातल्या निवडणुका जर जिंकल्या तर भाजपा हा सक्षम पक्ष आहे, समर्थ पक्ष आहे असा संदेश केवळ विरोधकांना जाणार नाही तर तो मित्रपक्षांनाही जाईल आणि अशा सक्षम पक्षाबरोबर आपण राहिलं पाहिजे, त्याच्याशी आपली मैत्री रासली पाहिजे अशी मानसिकता तयार होत राहील. त्यामुळे महाराष्ट्रातल्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय राजकारणाच्या संदर्भात सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून दिल्ली जिंकणं हे भाजपने आत्ता अग्रक्रमाने आपलं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा अमित शहा काही बोलतात तेव्हा त्याचे संदर्भ हे अशा प्रकारचे महाराष्ट्राच्या राजकारणाची जितके महत्त्वाचे आहेत तितकेच ते राष्ट्रीय राजकारणाशी सुद्धा संदर्भात आहे. एक दुसरी चर्चा गेले काही दिवस होती ती म्हणजे कदाचित शरद पवारांचे जे खासदार निवडून आले ते कदाचित अजितदादांच्या पक्षात प्रवेश करतील. अजितदादांच्या पक्षात प्रवेश करणं म्हणजे महायुतीचं समर्थन आणि दिल्लीत एनडीएचं समर्थन असंही होऊ शकतं. अशी एक चर्चा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांच्या खासदारांमध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारची अस्वस्थता आहे. त्यामुळे अपवाद वगळता काही खासदार म्हणजे जे पक्षफुटीचे जे सगळे नियम आहेत एखाद्या पक्षातनं बाहेर पडण्याचे, बंडखोरी करण्याचे, त्या नियमांच्या आधारे त्यातल्याही खासदारांची काही संख्या ही परत एकदा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाऊ शकते. एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाणं म्हणजे महाराष्ट्रात महायुती सक्षम होणं आणि केंद्रात एनडीए सक्षम होणं. त्यामुळे हे सगळे संदर्भ असताना ह्या दोन पक्षांच्या नेत्यांवर थेट केलेली टीका आणि त्या टीकेत आत्महत्या, शेतकरी आत्महत्याचाही विषय आणलेला आहे, जलयुक्त शिवारचा संदर्भ दिलेला आहे, दुष्काळाचाही संदर्भ दिलेला आहे. त्यामुळे विकास आणि अशा प्रकारच्या राजकारणाचंही भाष्य अमित शहा यांनी केलेलं आहे आणि म्हणूनच अमित शहा यांचं हे भाषण याची चर्चा आज अधिक होती आहे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो स्वभाव आहे, त्यांनी जे नागपूरमध्ये जिव्हाळा कार्यक्रमात असं म्हटलं की मी बदलाचं राजकारण मी करत नाही, बदला घेणं हा माझा स्वभाव नाही, तर विकासाचं राजकारण केलं पाहिजे यावर माझा विश्वास आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी 3 वेळा मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. ज्या देवेंद्र फडणवीस यांचा फोन 2019 साली उचलला नाही, युती मोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर घरोबा करून मुख्यमंत्री पद मिळवलं, ती शिवसेना, त्या शिवसेनेचे म्हणजे उबाठाचे नेते म्हणजेच आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आता वारंवार देवेंद्र फडणवीस यांना भेटण्याचं सुरू केलेलं आहे. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांचं अस्वस्थ होणंही तितकंच स्वाभाविक आहे. राजकारणात काहीही घडत असतं, कधीही घडू शकतं, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणूनच अमित शहा यांचं भाषण या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचं आहे. एकीकडे संघटनेला संदेश आहे, एकीकडे महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पक्षाला संदेश आहे आणि आपल्या मित्रपक्षांना आणि आपल्या विरोधकांना सांगणं हेच आहे की भाजप वाढणार आहे, भाजप विस्तारणार आहे. 100% भाजप ही भाजपची घोषणा भाजपला कृतीत आणायची आहे. मंडळी, अशा प्रकारे आपल्या सगळ्या व्यक्त होणं आणि आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल उंचवणं ही नेत्याची खरं म्हणजे खरी कसोटी असते आणि भाजपाचे नेते हे वारंवार त्या कसोटीवर सिद्ध झालेले आहेत. उरलेले जे पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत, म्हणजे 2024 मध्ये भाजपाच्या जागा कमी झाल्या म्हणून काँग्रेसला आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या, पण अशा उकळ्या जे उकळ्या फुटणं असतं ते तात्कालीन असतं, हे सोडा वॉटरसारख्या म्हणजे त्या फुग्यांसारखं असतं, ते विरून गेले. हरियाणा हरले, महाराष्ट्र हरले आणि आज इंडिया आघाडी फुटत आहे आणि तेच अन्य सर्व जे घराणेशाहीचे पक्ष आहेत त्यांची स्थिती आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अमित शहांच्या भाषणाकडे आपण कोणत्या दृष्टिकोनातून बघतोय त्याचे आपल्याला संदर्भ कळून येतील. मंडळी, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.